हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून स्वागत आहे. ते बघू शकता, हा व्हिडिओ आहे संध्याकाळचे 5 वाजले होते, तर म्हणजे दुपारचे तर 5 वाजले होते आणि 5 वाजता मग आर्यला सांगितलं समोसे घेऊन ये, तर समोसे आणि कांदा भजे घेऊन आले. तर मग ते खाल्लं मस्त असे. आणि नंतर मग 5:15ला आतमध्ये गेले किचनमध्ये, म्हटलं काहीतरी खूप गरम होते, काहीतरी थंड बनवावं. तर लिंबू होते आणि फ्रीज खराब झाल्यामुळे फ्रीजमधलं पाणी थंड होत नव्हतं, पण एक बॉटल फ्रीजरमध्ये ठेवलं होती, थोडीशी नॉर्मली थंड झाली होती. तर मग म्हटले चला आता लिंबू सरबत बनवूया. तर मस्त असा 4-5 लिंबू घेतले, मस्त असे कापले आणि मीठ साखर घालून मस्त असे लिंबूचा रस घालून मी लिंबूचा रस बनवला. आणि थोडंसं एका ग्लासमध्ये मी रोज सिरप पण बनवलं आणि एक साईडला सब्जा भिजत घातलेला. तर सब्जा थोडासा जास्तच माझ्याकडनं पडला, म्हणजे अर्धा चम्मच बस झाला असता, कारण तो फुगला का खूप होतो, पण माझ्याकडनं ना 1.5 चम्मच मी टाकला होता. तर ठीक आहे, ठेवला मी फ्रीजमध्ये, वापरला इथे. आणि तर सब्जा खूप पोटाला थंडावा देतो गरमीमध्ये. तर लिंबू सरबत वगैरे कोणताही सरबत बनवताना त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चम्मच सब्जा बनवून भिजून थोडासा 1-2 मिनटं सब्जा भिजून होतो, बघू शकता थोडासा जास्त झाला होता, वाटी लहान पडत होती. तर अर्धा चम्मच बस होतो. भिजवलं का अर्धा चम्मचमध्ये 3-4 ग्लास होता, 4 ते 5 ग्लास. तर इथे बघू शकताय कोणत्याही ज्यूसमध्ये तुम्ही सरबतमध्ये घरी बनवता त्याच्यामध्ये थोडासा भिजवलेला हे सब्जा बनवून टाकून प्या, पोटाला थंडावा भेटतो गरमीमध्ये. खूप म्हणजे गुणकारी आहे सब्जा. आणि काही कोणाला बघा पोटाचा त्रास असेल, म्हणजे टॉयलेटला वगैरे होत नसन, जळजळ वगैरे होती किंवा साफ होत नसन, किंवा लहान मुलांना जरी हा सब्जा दिला ना तुम्ही 4 ते 5 दिवस किंवा 8 दिवस जरी पाण्यात कोणत्याही ज्यूसमध्ये टाकून किंवा पाण्यात टाकून जरी, तर तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतो. आणि बघू शकता एका याच्यामध्ये मी ना सब्जा घातलेला आहे आणि एका साधा प्लेन लिंबू सरबत आहे आणि या लिंबू सरबतमध्येच 1 चम्मच सब्जा घातलेला आहे. तर या तुम्ही पण मस्त असं उन्हाळा स्पेशल लिंबू सरबत बनवलेला आहे. आणि हे लिंबाचे काप कापून ठेवलेत बघा, हे वाटीत पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत मी. तर हे ना कापून ठेवले तर 4 ते 5 दिवस आपल्याला जर त्याचा वास येतोय ना चांगला तोपर्यंत आपण ठेवू शकतो, नंतर फेकून द्यायचे. तर मी ना असे भिजत ठेवले रात्री आणि मग सॉरी दुपारीच, आणि मग रात्री भांडे वगैरे घासले. भांडे वगैरे घासल्याच्या नंतर हे बेसिंगमध्ये पाणी ओतलं, पूर्ण वतायचं, खूप छान असं वास येतो त्याचा. आणि त्यांनी ना असे कॉक्रोच वगैरे पण जास्त लवकर येत नाही. आणि संध्याकाळचा टायमिंग आहे बघा, तर दुपारीच हळदीचं लेपन केलं होतं, सॉरी सकाळीच हळदीचं लेपन वगैरे केलं होतं, साधी सिंपल रांगोळी काढलेली, पण दुपारी काय व्हिडिओ शूट नाही केला. तर संध्याकाळच्या वेळेस आज दिवाबत्तीच्या वेळेस मी ना सोमवारची जी सेवा असते ती सेवा करायची दिवाबत्ती वगैरे केली आणि इथं माझी पूजा वगैरे झाली होती, आरती वगैरे. तर दारामध्ये आरती वगैरे झाल्यावर दारामध्ये कापूर लावते. तर दारामध्ये एक कापूर लावला होता, कधी कधी दोन लावते आणि त्याच्यावर लवंगसुद्धा लावते. पण आता लवंग लावायला माझ्याकडे मग तेवढा टाईमच नव्हता, म्हणजे घाईघाईमध्ये उशीर झाला होता. आणि थोडासा नंतर मग इथे ना 7:30 7:45 झाले होते. मग थोडासा चाय गरम करून घेतला आणि थोडंसं चिवड्यासोबत चाय आणि चिवडा खाल्ला. आणि दुपारचं तुम्हाला दाखवलं, भांडे वगैरे घासता वेळेस किचन वगैरे क्लीन केलं, त्याच्यानंतरच पूजा करायला गेले. पूजा वगैरे मांडून नंतरच मग पूजा वगैरे केली. नंतर मग थोडा वेळ बसून मग आतमध्ये आले आणि मग भाजी तर अगोदरच आली होती 6 वाजता, त्यांनी भाजी अगोदरच आणलेली, त्यांनी कोथिंबीर आणलेली आणि मेथीची भाजी आणलेली. तर मेनू सांगते आज तुम्हाला, आजचा जेवणाचा गुरुवार स्पेशल मेनू होता. तुरीच्या डाळीचं वरण होतं, पण तुरीच्या डाळीचं वरण न करता मी साधं सिंपल असं सांबर केलं होतं, म्हणजे मुलं पण खातील, पण काय मुलांनी खाल्लं नाही, एकाने सुद्धा ते सांबर खाल्लं नाही. तर शेवग्याच्या शेंगा पण शिजून घेतल्या एका टोपामध्ये मीठ आणि पाणी टाकून, आणि तुरीची डाळ पण कुकरमध्ये शिजून घेतली आणि मस्त असं कांदा टमॅटो कोथिंबीरची फोडणी दिली, लाल तिखट हळद आणि सांबर मसाला घातला. आणि चिंच भिजवली होती, तर अर्धी चिंचचं पाणी मी सांबरमध्ये घातलं, म्हणजेच तुरीच्या डाळीमध्ये, आणि सांबरच केलं तर साधं सिंपल. आणि थोडंसं पाणी उरलं ते मी कोथिंबीरच्या ह्याच्यात घातलं. तर मेनू सांगता सांगता राहिले. सांबर मस्त असं सांबर तुरीच्या डाळीचं आणि शेवग्या शेंगाचं हे बघू शकता, सांबर भात, मेथीची भाजी, कोथिंबीरच्या वड्या आणि चपाती. तर तुम्ही म्हणता ना ताई कोथिंबीरच्या वड्या आज केल्या, तर हो त्यांनी आणली होती कोथिंबीर, थोडी जास्तच होती. आता म्हणले फ्रीज तर खराब आहे, तर ही खराब होऊन जाणार, मग त्यापेक्षा म्हणले चला आपण कोथिंबीरच्या वड्या करून घेऊया. मग मी केल्या कोथिंबीरच्या वड्या, एवढी पण जास्त नव्हती पण होती, मग ती खराब झाली असते, त्यापेक्षा म्हणले कोथिंबीरच्या वड्या तर होतील, मग वड्या केल्या. मग इथं माझा आता भात झाला होता. भांडे तर अगोदरच घासलेले पूजा करायच्या अगोदर, चाय वगैरे झालं. तर इथं माझा भात झाला होता, डाळ शिजून डाळीला फोडणी दिली होती, परत कोथिंबीर वगैरे साफ करून कापून सर्व त्याचा मसाला वगैरे काढून ठेवलेला. तर लगेच फक्त माझी चपाती आणि मेथीची भाजी साफ करून करायची राहिली होती. आता खूप गडबड होती, गुरुवार शुक्रवार माझ्याकडनं खूप गडबड होत, म्हणजे गडबड होती, किती लवकर करायचा प्रयत्न केल्यानंतर होत नाही, दिवस जातो. आणि हे बघू शकताय मस्त अशी डाळीला फोडणी दिलेली आहे आणि खूप छान सांबर झालं होतं. हे नक्की एकदा ट्राय करा. सांबर मसाला आणि चिंच घातली की मस्त असं सांबर होतं. तर लसूण वगैरे न घालता मी याच्यामध्ये कांदा टोमॅटो घातलेला, म्हणजे जेणेकरून सांबरची चांगली टेस्ट येईल. तर खरंच खूप मस्त असं टेस्ट आली होती. एकदा नक्की ट्राय करा ह्या प्रकारे साधं सिंपल सांबर. जर तुम्ही इडली मेंदूवडे वगैरे केले ना आणि तुम्हाला सांबर करायचं पण असेल, मुलांना बघा सांबर आवडतं, तर माझ्या मुलांना तर सांबर आवडतं, चटणीपेक्षा जास्त त्यांना सांबर आवडतं.
तर कधी पण इडली वगैरे केले तर ते म्हणतात मम्मी सांबार कर. तर आपल्याकडे फक्त शेवग्याच्या शेंगा जरी असेल ना तर असं मस्त अशी टेस्ट येते शेवग्याच्या शेंगाने. मस्त असं सांबार झालं होतं. आपण इडली मेंदवड्यासोबतही हे सांबार खाऊ शकतो, असं सांबार झालं होतं. आणि गरम गरम भातासोबतही मस्त लागतं. तर इथं आपलं सांबार झालेलं आहे. आता मी इथं लगेच आहे ना कोथिंबीरच्या वड्या वाफवायला ठेवणार आहेत. त्याचं बनवून घेतलेलं आहे मी जे सर्व साहित्य सर्व टाकून त्याच्यामध्ये. तर काय त्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलं, मिरची वगैरे लसूण मिरची वगैरे वाटत नाही बसले. तर अद्रक लसूण पेस्ट घातली थोडीशी, कारण थोड्याच वड्या होत्या, जास्त नाही घातली. थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घातली, थोडे जिरे, थोडा ओवा, थोडी सफेद तीळ घातली, लाल तिखट घातलं, मीठ घातलं आणि मस्त असं चण्याचं पीठ, डाळ आणि चण्याचं पीठ आणि कोथिंबीर कापून मस्त असं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी घातलं आणि मग वड्या करून त्याला वरतून तेल लावले आणि वाफवायला ठेवलं. खाली भाजी साफ होऊपर्यंत मी वड्या बारीक गॅसवर करून घेतल्या. फास्ट गॅसवर नाही केला, बारीक गॅसवरच. पटापट 2 जुड्या भाजीच्या होत्या. तर भाजी साफ केली तोपर्यंत इथं वड्या झाल्या माझ्या. नंतर मग कचरा वगैरे सवरा आवरून भाजी धुतली, कारण माती खूप होती याच्यामध्ये भाजीमध्ये. भाजी वगैरे धुतली, ते भाजी वगैरे बघा साफ झाली. कचरा भरत आहे, खूप कचरा निघतो असं भाजीपाला वगैरे आणला साफ केला तर भरपूर असा कचरा निघतो. आणि मग वरती भाजी वगैरे धुतली 4 ते 5 पाण्याने आणि कांदा मिरची टमॅटो हे अगोदरच कापून ठेवलेलं मी. आणि मग डाळ भिजवली. इथं आता भाजी वगैरे धुतल्यावर डाळ भिजवली, मुगाची भिजत घातली, धुवून स्वच्छ धुवून घेतली आणि भिजत घातली. आणि मग पीठ मळायला बसले. म्हणजे डाळ भिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथं पीठ वगैरे मळून घेतलं. पीठ वगैरे मळल्याच्या नंतर भाजीला फोडणी दिली आणि भाजीची फोडणी होती तोपर्यंत लगेच दुसऱ्या गॅसवरती मी वड्या तळून घेतल्या. सॉरी, वड्या कापल्या पहिल्या, थंड झाल्या होत्या. मग त्या वड्या दुसऱ्याकडे मग तेल टाकून मस्त अशा कुरकुरीत अशा बघू शकता वड्या झाल्या, कुरकुरीत अशा तळून घेतल्या. म्हणजे एक साईडला वड्या पण तळून झाल्या माझ्या आणि एक साईडला मेथीची भाजी पण टाकून झाली. मग लगेच पीठ मळलं होतं, लगेच चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या वगैरे करून घेतल्या. मग खूप गरम झालं आणि आता एवढं भरपूर असं गरम होतं बघा. प्रत्येक ठिकाणी तर गावाला आहे ना पाऊस पडतोय कुठंतरी. मला असं ऐकायला आर्य बोलला कुठंतरी ना भरपूर असा पाऊस पडला, पाणी साचलं हे ते. मग दुसरीकडे गावा ठिकाणी वगैरे पाऊस पडतो तर आपल्या इकडं म्हणून जास्त गरम होत आहे. तर एवढं असं गरम होत आहे ना बस रे बस, म्हणजे किचनमध्ये तर जायचीच हे सोय नाही आपली. तरी पण करावं लागतं आपल्याला. पूर्ण असं ना घाम घाम येतो, असं वाटतं की आंघोळ करून आलो आपण किंवा तोंड वगैरे धुवून आलो आहे. ते बघू शकता पीठ पण मळून झालं माझं. आणि इथं आता ना एकीकडे भाजी टाकत आहे, तेल वगैरे घालून कांदा मिरची पटकन घालत आहे. उशीर झाला तर इथं मी आर्याला विचारलं, म्हणजे पीठ मळता वेळेस विचारलं की किती वाजले, तर तो बोलला मम्मी 9:30 वाजले. म्हणजे बापरे, म्हणजे बघा फक्त डाळ भात केला आणि डाळ भात केला आणि भाजी वगैरे साफ करून धुवून कोथिंबीरच्या वड्यावर कोथिंबीर वगैरे कापून वाफवल्या, तेवढ्या याच्यामध्येच मला 9:30 वाजले. भाजी वगैरे होती त्याच्यामुळे जास्त टाईम झाला. आणि बघू शकता चिंच आहे, तर ह्याची डेट गेली आहे. तर बघा डीमार्टमधून आणली होती. आता मला असं वाटतं 3-4 महिने झाले असं डीमार्टमधून आणली होती, त्याची डेट गेली फक्त 3-4 महिने, म्हणजे जानेवारीच्या 1-2 महिना अगोदर ही चिंच आणलेली, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये काहीतरी चिंच आणलेली. तर जानेवारी लास्ट डेट होती, तर मी घेतली नाही, मला माहिती आहे डेट गेली होती. तर म्हणले ठीक आहे, गेल्या महिन्यात बघितली तेव्हा, म्हणजे जेव्हा आणली ना तेव्हाच मी डेट बघितली. डेट बघूनच मी नंतर बरणीमध्ये भरते, म्हणजे मला समजेल की किती महिने चालणार आहे. तुम्ही पण नक्की असंच करा. तर मी आमचूर पावडर आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जेव्हा सामान भरलं होतं ना डीमार्टमधून, तेव्हा आमचूर पावडर आणि हे चिंच ह्यांची डेट आहे ना फक्त 2-2 महिन्याचीच होती. त्याच्यावर मी चेक केलं तर म्हणले ठीक आहे, आमचूर पावडर चिंच एवढी काय आपल्याला लागत नाही, पण आपण घेतो, कधी सांबार कधी काय असं की भेंडी वगैरे केली तर लागतं, त्यासाठी घेतो आपण. जास्त क्वांटिटीमध्ये मी घेतलेली, तर डेट कमी असल्या म्हणजे डेट 2 महिन्याचीच असल्यामुळे मी काय केलं मग म्हणजे ठीक आहे, आपल्याला कळशी वगैरे तांब्याची कळशी तांबे घासावं लागतं, त्यामुळे आपण त्यासाठी यूज करू शकतो, हे फेकण्यात जाणार नाही. तर मी आता तसंच करते. मग चिंच आणि आमचूर पावडरची पण डेट गेलेली आहे बघा, तर आमचूर पावडर पण मी ना कळशी घासण्यासाठी यूज करते. आणि चिंच आहे, चिंच पण अशी भिजत घालते. कधी आमचूर पावडर नाही घेतलं ना मग चिंच भिजत घालते, एखाद्या वेळेस हाताखाली पटकन भेटली ना तर चिंच भिजत घालते. आणि मग चिंचने भिजत नाही म्हणजे थोडीशी ओलं करून घेते आणि थोडंसं मग लगेच जे टाकायचं ते टाकते साहित्य त्याच्यामध्ये, लिक्विड, विम जेल लिक्विड, मीठ वगैरे, आणि घासून घेते कळशी किंवा तांबे वगैरे. अशा प्रकारे मी यूज करते. म्हणजे डेट जरी गेलं असेल तर फेकण्यात जाऊ देत नाही, त्याचं काहीतरी यूज करते. आणि तुम्ही म्हणता की ताई, हां सॉरी, ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा ना. असेच माझे व्हिडिओ छान छान बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे मी व्हिडिओ पाठ टाकणार ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि आता काय झालं माहिती आहे ताईंना, डीमार्टमधून कोणती वस्तू आणली ना तर जास्त दिवसाचं मी तर कधी पण आणते ना, 2-3 वेळेस आणली तर मला ना डेट आहे ना, म्हणजे डेट बघा कशी असली पाहिजे, 6 महिने किंवा वर्षभराची, कमसे कम 6 महिन्याची तरी डेट असली पाहिजे. आपण काही पण आणलं, पहिले आणायची काही पण तर 6 महिने वर्षभराची किंवा 1.5 वर्षाची अशी डेट असायची, वर्षभराची तर असायची डेट काही पण आणलं. आता काही पण आणलं तर फक्त 2 आणि 3 महिन्याचीच म्हणजे डेट असते की तोपर्यंत चालेल, नंतर संपून जाईल. मग आपण मोठं वस्तू कशाला घेऊ, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलंच नाही पाहिजे मला असं वाटतं. तिथंच बघितलं पाहिजे, तिथंच आपण डेट वगैरे सगळं चेक करत बसलं किती उशीर होणार ना. त्यामुळे आपण सगळं डायरेक्ट ट्रॉलीमध्ये टाकतो. पण घरी आल्यावर जेव्हा डेट चेक केली, 2-3 वेळेस माझ्यासोबत तसंच झाले. घरी आल्यावर डेट चेक केली आणि जे मेन सामान असतं थोडंसं यूज होणारं पण जास्त दिवस टिकणार, तर ते त्याची डेट कमी असते. मग आपण रिस्क तर घेऊ शकत नाही ना. शेवटी खाण्यापिण्याच्या वस्तू आहे, त्याच्यामुळे तर आपण रिस्क घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं मग डीमार्टमधून पण कधी कधी आणायची भीती वाटते. बाबा आपण आणतो तर ओवा वगैरे, ओवा आणला तर ओव्यावरती पण मला असं वाटतं ना 2 ते 3 महिन्याची डेट आहे. मग कसं करणार? कारण की आपण दुकानातनं जर आणतो याच्या किराणा मालाच्या दुकानातनं, त्याच्यामध्ये ते सांगतात की नाही तुम्ही यूज करू शकते हो, म्हणजे जास्त दिवस चालू शकतं. पण इथं डेटच ह्याच्यावरती डायरेक्ट डेटच असते, मग यूज नाही करू शकत आपण. त्याच्यामुळं ना थोडीशी काळजीपूर्वक तुम्ही पण सामान भरा. डीमार्टमधून जर घेतलं तरी तिथंच जर टाईम असेल किंवा 2 जणं असेल तुम्ही, तर तिथंच लगेच तिथल्या इथं डेट चेक करा. डेट चेक करूनच घ्या. जर तुम्हाला जास्त नसन संपणार ते सामान, 5-6 महिने जाणार, म्हणजे तेवढं घेऊन जर पॅकेज एक मोठं घेऊन जर 5-6 महिने तुम्हाला यूज होणार असेल त्याची नक्की डेट चेक करा. आणि जर डेट नसेल तर मग ते सामान घेऊ नका, कमी असेल तर. माझं हे म्हणणं आहे, डेट बघूनच घ्या. तर मी तर तेच करणार आहे, डेट बघून घेणार आहे. म्हणजे डेट असते पण कमी दिवस असते. मग आपल्याला जर आता हे असं छोटं मोठं सामान आपण जास्तच घेतो बघा, आमचूर पावडर म्हणा, ओवा म्हणा, बडीशॉप म्हणा किंवा तीळ म्हणा. आता तीळ पण बघा बघितली मी कालच्या व्हिडिओ दाखवली, तीळसुद्धा काढली. आता तीळ पण चिंच वगैरे घेतली तेव्हाच घेतलेली, तीळसुद्धा डेट गेली होती. मग आता कसं करणार, आपल्याला टाकून द्या, तीळ तर यूज करू शकत नाही आपण, खाण्याची वस्तू ती यूज नाही करू शकत. खाण्याच्या याच्यामध्ये थोडी रिस्कीच काम वाटतं मला. त्याच्यामुळे मी आता इथून पुढं ना डीमार्टला जर गेले तर डेटच म्हणजे तिथल्या इथंच मी बघन तारीख आहे, किती महिने आहे किती महिने नाही. डेट तर असते पण खूप कमी दिवसाची असते, त्याच्यात 2 ते 3 महिन्याची देतात. आणि आपलं काय काय गोष्टी बघा 5-6 महिने टिकतं. असं चल बघा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मी तुम्हाला आता हे थोडं थोडं रात्रीपर्यंतच मी रुटीन दाखवलेलं आहे. तर हे बघा आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आता मी जात आहे, म्हणजे जेवण वाढलेलं आहे. यशला वाढलं, आर्यला वाढलं, त्याचे पप्पा आले, त्याच्या पप्पांना वाढलं. तर आता फक्त मी ना भात आणि डाळ तिकडे घेऊन जात आहे आणि मला जेवण घेत आहे. तर दोघांना जेवण वाढून, तिघांना जेवण वाढून दिलेलं आहे. तर फक्त मी जेवायची बाकी आहे. तर भात डाळ घेऊन जाते तिकडं आणि चपातीचं वगैरे बाकी काय लागेल ते घेऊन जात आहे. तर थोड्या वेळाने घेऊन जाते. म्हणजे आत्ता मला असं वाटतं ना, आत्ता सगळे आले होते घरामध्ये इथं, मला वाटलं अगोदर, तर आत्ता आले होते सगळे घरात. इथं बघू शकते भांडे घासले तोपर्यंत ते फ्रेश होते तोपर्यंत म्हणले चला आपण भांडे घासून घ्यावा. तर जेवढं म्हणजे ते फ्रेश होऊपर्यंत आर्यला इथे जेवण वाढलं होतं, मी सॉरी आर्यला वाढलं होतं. मग ते फ्रेश होत होते तोपर्यंत तुम्हाला लाईट चालू दिसत असेल तोपर्यंत भांडे घासून घेतले. आणि बघू शकता मी जेवायला घेतलं, त्या लोकांचं जेवण झालं तिघांचं पण. मग मी वाढून घेतलं आणि एक व्हिडिओ शूट केला म्हणजे, आणि जेवले वगैरे 2-3 मिनटं बसले. आणि नंतर मला म्हणलं पहिली पूजा काढून घ्या, पूजा मग काढून घेतली.
मंदिरामध्ये पुस्तकं वगैरे ठेवले, सर्व उचललं पाट वगैरे आणि मग जे भांडे वगैरे होते ते खरकाटे भांडे सगळे उचलले, लादी वगैरे पुसून घेतली किचनच्या कपड्याने आणि मग किचन वगैरे पुसून भांडे वगैरे घासून घेतले. आणि नंतर मग डोक्याला तेल लावायचं होतं मला, उद्या डोकं धुवायचं होतं शुक्रवारी. तर मग थोडंसं मी जे बनवलं होतं कढीपत्ता आणि मेथीदाणे, कढीपत्ता मेथीदाणे आणि लवंग टाकून जे पावडर बनवली होती गेल्या वेळेस भाजून मिक्सरला बारीक करून, तर तेल टाकून त्याच्यामध्ये जोपर्यंत मला तेल बनत नाही तोपर्यंत मी ते वापरते. तर लास्ट थोडंसं राहिलं होतं एक चम्मच, मग थोडंसं तेल घेतलं, खोबरे तेलची बॉटल आणलेलीच होती त्या दिवशी मी तेल बनवण्यासाठी. मग त्या तेलामध्ये हे टाकलं, दाखवलं तुम्हाला लास्टला मी, गरम केलं चांगलं, थोडंसं उकळवलं, मग थंड झालं डोक्याला लावलं, कारण की उद्या मग आज ऑइलिंग केली की उद्या मला डोकं धुवायचं आहे. ते बघू शकता सगळं जेवलेलं सगळे गेले, जे ते आपापल्या बाहेर गेले सर्व, ते पण गेले. तर इथे मी सर्व पुसून घेत आहे आणि तर आता आतमध्ये जात आहे. तर आतमध्ये मला भांडे थोडेच आहे, कारण स्वयंपाक झाला ते भांडे घासले, आता फक्त जेवणाचे भांडे कढई वगैरे टोप वगैरेच होते, ते बघू शकता. तर भाताचा टोप, डाळीचा टोप नाही खाली झाला, कारण की जास्त होतं, मग मी खाली नाही केलं, म्हणजे सकाळीच गरम करता येईल, मग कशाला खाली करू. आणि हे वड्या तुम्हाला दिसत असेल, कच्च्या वड्या पण दिसत असेल, तर आर्यला कच्च्या वड्या लागतात खायला. जेव्हा वाफ म्हणजे बनवून झालं ना, त्याने बघितलं बनवताच, तेव्हाच तो बोलतो कच्च्या वड्या काढून ठेव, आळूच्या असो किंवा कोथिंबीरच्या असो. मग त्याला 3-4 अशा काढून ठेवल्या, त्याने 2च खाल्ल्या आणि बाकीच्या म्हणल्या नंतर खाईन, तर त्याने खाल्लंच नाही, मग सकाळी खाल्ले त्याने. तर इथं बघू शकताय भांडे एवढेच भांडे आहे आता, कारण स्वयंपाक झालं, भांडे घासलेले. आणि मग आता आम्ही चौघं जेवलो, चौघं जेवणाचे भांडे आणि गॅस वगैरे पुसून घेते. आणि दुधाची पिशवी, दूध आणलं होतं, त्याला म्हणले आर्याला म्हणलं थोडं उशिराच आण, कारण की ना उशिराच गरम करून, कारण फ्रीज खराब झाल्यामुळं फ्रीजमध्ये जर दूध गरम करून ठेवलं की असंच ठेवलं तर खराब होतं आहे. परवाच्या दिवशी तसंच झालं होतं, खराब झालं दूध. अगोदरचं पण पिशवी 1 लिटर अर्धा लिटरची आणि टोपातलं पण दूध ते खराब झालं, म्हणून लेट आणायला सांगितलं दूध. हे 11 वाजता दूध आणून ठेवलं त्याने, म्हणजे जस्ट आणलं होतं, माझा 11 वाजता स्वयंपाक झाला आणि तेव्हाच त्यांनी म्हणजे जेवण झालं आणि तेव्हाच त्यांनी मग त्याला म्हटलं दूध घेऊन ये, तर गरम करून ठेवते. म्हणजे गरम करून एकदम थंड होऊन मग बाहेरच ठेवणार, कारण फ्रीजमध्ये ठेवून उपयोग नाही. फ्रीज खराब झाला का फ्रीजची गरम वाफ येते, मग त्याच्यामुळे दूध खराब व्हायची शक्यता असते. बघू आता त्यांना बोलले AC बनवली त्यांनाच बोलवा, म्हणजे बनवून जाईल फ्रीज. पण ते बोलत होते नवीन घेतो, पण म्हणले नको आता इथं तर सध्या नको नवीन नवीन कशाला, कारण ते फ्रीजच खराब आहे, त्याच्यामुळे दरवर्षी तोच प्रॉब्लेम होतो आहे. मग मी म्हणले नको नवीन घेऊ नका आता, आता इथं काय आपल्याला रूम तर तुटणार आहेत, मग छोटा रूम आहे तो पण तो खूप घाण होतो, तुम्ही बघितलं असं साफ केलं का अशी घाण होती पूर्ण ॲडजस्ट फॅनची वगैरे, कारण कंटिन्यू चालू असतो, त्याच्यामुळे ना सर्व घाण पडती, खराब होतं.
तर मग त्यांना बोलले नको आत्ताच जाऊ इथून, आपण जाऊ तेव्हा बघूया नंतर, आता सध्या इथे नको, कारण की सामानाची खूप म्हणजे खूप हे होतं आहे, छोटं रूम असल्यामुळं. मग त्यांना म्हणजे नको, हाच फ्रीज बनवूया आपण, गॅस वगैरे गेले असेल तर भरून घेऊया आणि मग जेव्हा आपण दुसरीकडे जाऊ राहायला, आता हे किती वर्ष लागतं ते रूम तुटायला माहीत नाही, 1 वर्ष लागतं, कोण म्हणतं 6 महिने लागणार आहे, कोण म्हणतं वर्ष लागणार आहेत, 1 वर्ष तर जाईनच माझ्या असं मला असं वाटतंय. कारण की ना हे संध्याकाळचं टायमिंग आहे बघा, भांडे वगैरे घासत आहे, कारण की ना आता बघा शाळा जर सुरू झाली तर कोणी रूम खाली करणार नाही, कारण की प्रत्येका मुलांच्या शाळेचं मग नुकसान होणार, मधून कोणती शाळा मुलांना घेणार नाही, जर घेतलं तर चांगलंच आहे, पण बघू आता कसं यावर्षी तुटणार आहे, म्हणजे या वर्षातच तुटणार आहे का 6 महिने जातील ते आता नक्की माहीत नाही, कारण आता आम्हाला लेटर वगैरे आले ना, अजून प्रोसेस चालू आहे, अजून डॉक्युमेंट्स वगैरेच घेत आहेत ते लोक, सर्वांची झेरॉक्स वगैरे सर्वे वगैरे चालू आहे, तर अजून लेटर वगैरे काही आलेलं नाही. तर इथे मी आता ना दूध गरम करायला ठेवत आहे, आणि दूध गरम करायला ठेवते, एकीकडे भांडे घासून घेणार, किचन वगैरे क्लीन केला आणि भांडे वगैरे घासायचे आहे, तर म्हणले की पहिले आणि तेल वगैरे पण गरम करायचं आहे, पण नंतर गरम करेन मी. झोपता वेळेसच तेल लावते, झोपताच म्हणजे भांडे वगैरे घासल्यावर मग तेल गरम करून घेऊन थंड झाल्यावर ते डोक्याला लावणार आहे, म्हणजे उद्या डोकं धुवायला, कारण गेल्या गुरुवारी बुधवारी मी डोकं धुतलं होतं, सॉरी गेल्या गुरुवारी डोकं धुतलेलं. तर यावेळेस मला ना म्हणजे कंटाळा आला होता डोकं धुवायचा, म्हणले आता कधी धुवू कधी धुवू, कारण की तेल बनत नाही ना माझं. आजीला काल पण बोलले मला तेल बनवायचं सामान घेऊन येतो, तो आणतो आणतो मला नंतर मला म्हणतो 10:30 दे जातो. तर मी म्हणलं मला फक्त मेडिकलचं सामान नाही तर मला फुलं वगैरे पण लागतात म्हणलं, तर फुलाची दुकानं बंद झालं असेल, त्याला म्हणलं ठीक आहे उद्या जा. मग मी जे होतं तेच साहित्यामध्ये तेल बनवलं आणि लावलं आणि आज त्याला मी आठवणीने त्याला बोलले मला उद्या सामान पूर्ण आणून दे, मला इथून तर इथून जेवढं भेटेल तेवढं आणून दे, नाही भेटले कोणते फुलं तरी म्हणले चालेल, मी आता थोडक्यात थोडं तेल बनवणार आहे, जेवढं साहित्य भेटेल तेवढं ठीक आहे, नाही भेटत तर तिथं काय करू शकतो आपण ना, जे फुलं भेटेल त्याच्यामध्ये म्हणले ठीक आहे घेऊन ये म्हणले, नाही भेटले तर ठीक आहे तसंच बनवू. असं होतं. इथे बघू शकता बोलता बोलता भरपूर असे कामं झाले, दिवस गेला. तुम्हाला छोटंसं 25 मिनटं किंवा 20 मिनटाचं क्लिप वाटत असेल, पण ते शूट करणं आणि ते एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं सर्व खूप म्हणजे खूप अवघड जातं आहे. तर मला हे रात्री नाही करायला भेटलं. हे सर्व करता करता रात्री मला बघा 12 वाजले आणि दिवसभर थोडा थोडा व्हिडिओ शूट करणं, नंतर तो व्हिडिओ चेक करणं, नंतर सर्व हे करणं, परत अपलोड करणं, संध्याकाळी व्हॉइस ओव्हर देणं किंवा एडिटिंग करणं. तर मोबाईलला चार्जिंग तरी कधी करणार, लावली का घेणार, लावली का घेणार, असंच झालं. आज एवढा मोठा व्हिडिओ करणं म्हणजे मोबाईलची चार्जिंग संपली. आता बघा इथं 11:45 होऊन गेले होते. 11:45 मी बाहेर गेले, तेल वगैरे बनवून घेऊन तेल वगैरे लावलं, त्याच्यानंतर 12:15 वाजले होते. मग व्हिडिओला सॉरी फोन बघितला, एवढा लास्ट व्हिडिओ शूट केला तेलाचा आणि मग फोन बघितला तर 12 वाजले. म्हणले अरे बापरे 12 वाजले. तर म्हणले तेल वगैरे लावूपर्यंत तरी फोनला चार्जिंग झाली पाहिजे. तर चार्जिंग लावली फोनला तर 22 होती.
बघितली तर 22 चार्जिंग होती. मग चार्जिंगला लावलं, तेल वगैरे लावलं, तोपर्यंत झाली किती 37 झाली. मग आता काय करणार, मग बसले तशीच, आराम केला. दुसरा फोन होता एक, दुसरा एक फोन आहे, मग तो घेऊन बसले. त्याच्यामधून मग व्हिडिओ वगैरे बघत बसले, कारण की म्हणले हा फोन तर भेटणार नाही. मग 12:45 वाजता मी तो फोन घेतला, कारण की चार्जिंग पण झाली पाहिजे ना. काय होतं, फोन जास्त यूज करतो आपण, जास्त काम असतं ना तर, आणि थोडा जुना झाला का फोनला चार्जिंग पण लवकर होत नाही आणि उतरते पण पटकन. तर असं माझ्या फोनला होतं आता. तर असं म्हणले, मग 12:30च्या नंतरच फोन घेतला हातामध्ये, तर बघितले 50 झाली होती, 50च्या आसपास होती, 50 पण पूर्ण नव्हती झाली. म्हणजे ठीक आहे दे, तर थोडा वेळ तर जागायचं आहे. तर व्हिडिओ वगैरे ना मी म्हणजे ॲड करून ठेवला, जॉईन करून ठेवला, कारण की फक्त जॉईन करून ठेवला, कारण सर्व घरात असल्यावर ना मला शक्य होत नाही एवढं बोलणं किंवा खुलून बोलणं किंवा जे आहे ते सांगणं नाही. मुलांसमोर काय वाटत नाही, पण हे पण आले होते. मग ते आले होते, व्हिडिओ एडिटिंग माझं होत नाही आणि मला पण करायला बरोबर नाही वाटत. मग मी नाही केला व्हिडिओ एडिटिंग, फक्त मग ना मी ते जॉईन करून ठेवला व्हिडिओ आणि म्हणले सकाळी आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करता येतं. आता सर्व काम वगैरे झालेलं आहे. 12:45 वाजता बघा दुपारी मी आता व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे, कारण काम पण महत्त्वाचं आहे. काम वगैरे केले आणि बाकीच्या त्या 4-5 गोधड्या होत्या त्या भिजत घातल्या. 4-5 म्हणजे असे बारीक शिरीक असे जे गोधडी ब्लँकेट पातळ जे होतं ते भिजत घातले. आता ते धुवायला टाकायचं आहे. नंतर मग लादी पुसायची आहे आणि साबुदाणा खिचडी बनवायची आहे. तर आजचं रुटीन तुम्हाला सांगितलं, म्हणजे शुक्रवारचं. आता शुक्रवारी व्हिडिओ एडिटिंग करत आहे. आणि कसं वाटलं व्हिडिओ? चला भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.